श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. 25 जानेवारी 2024 या दिवशी नवीन वर्षाचा सगळ्यात पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि सोबतच शाकुंभरी पौर्णिमा आहे आणि गुरुवारचा हा दिवस असल्याने सिद्ध योग जुळून आलेला आहे. या दिवशी जर आपण काही महत्त्वाच्या गोष्टी खरेदी केल्या तर आपल्या जीवनात पैसा हा आपल्याला कधीच कमी पडणार नाही. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी पडते त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात आणि हा एक अमृत योग म्हणून ओळखला जातो. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, धनाची देवता कुबेर व तसेच बृहस्पती म्हणजे गुरुग्रहाची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात आपल्याला कशाचीच कमतरता पडत नाही. 25 जानेवारी 2024 या वर्षाचा सगळ्यात पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि पहा, हा योग सकाळीच 8 वाजून 15 मिनिटांपासून हा योग चालू होतो आहे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 16 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे संपूर्ण दिवस गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे तुम्ही या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करू शकता, जसं की सोनं, चांदी. या दिवशी जर आपण खरेदी केलं तर त्यामध्ये वाढ होते आणि ते आपल्याला मोडण्याची कधीच वेळ येत नाही असं म्हटलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा एक अमृत योग असतो. फारच दुर्मिळ असा हा योग ज्यामुळे आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी घडतात. या दिवशी नवीन व्यवसायाला सुरुवात केल्यास, काही नवीन वस्तूंची खरेदी केल्यास त्या अतिशय शुभ मानल्या जातात आणि त्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ देखील होते अशी श्रद्धा आहे. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीचा असतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपली जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी यासाठी प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी आपल्या सगळ्यांना पौर्णिमेची सत्यनारायण पूजा देखील करायची असते. या पूजेमुळे आपल्या जीवनातील अडथळे, जेही संकट आहेत ते दूर होऊन जीवनात सुखसमृद्धी येते. घरच्या घरी ब्राह्मणाशिवाय ही पूजा तुम्ही करू शकता. अतिशय सोपी अशी ही पूजा आहे. याचा सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्यासाठी चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी आणि त्याचसोबत माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. श्री सूक्ताचं, कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. एकदा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ वाचावा. सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहेत ज्या वस्तूंची खरेदी आजच्या दिवशी केल्यास आपल्या आयुष्यात पैशाची कधीच कमतरता भासत नाही. लक्ष्मीचं अखंड वास्तव्य आपल्या घरात राहतं. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळद. सोन्याची खरेदी करणं शक्य नसेल तर हळद तुम्ही नक्कीच आणू शकतात. यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. जेही कार्य तुम्ही हाती घ्याल त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. अतिशय छोट्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हळद आणू शकतात. 50 ग्रॅम हळद आणली तरीही चालू शकतं, पण या हळदीने बघा आपल्या जीवनामध्ये जेही अडथळे आपल्याला येतात, जे काम आपण करत असतो ते अडथळे दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यायला लागते. म्हणून गुरुपुष्यामृत योगावर थोडी का होईना हळदीची खरेदी नक्कीच करा. दुसरी वस्तू आहे हरभरा डाळ. भगवान विष्णूंना नैवेद्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे अतिशय प्रिय आहे. आणि पहा, हरभऱ्याचा डाळीचा रंग देखील पिवळा असतो आणि गुरु ग्रहाला देखील पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. तर पहा, असा हा पिवळ्या रंगाच्या डाळीची आपल्याला आजच्या दिवशी खरेदी केल्याने आपल्या जीवनात मंगलमय गोष्टी घडणार आहेत. थोडी का होईना हरभऱ्याच्या डाळीची आजच्या दिवशी खरेदी करून भगवान विष्णूंना हरभऱ्याच्या डाळीचा आणि गुळाचा नैवेद्य नक्कीच अर्पण करा. गाईचा गोठा तुमच्या घराजवळ असेल तर गाईला आजच्या दिवशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ हा नैवेद्य नक्कीच खाऊ घालावा. यामुळे 33 कोटी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला मिळून तुमच्या आयुष्यामध्ये धनासंबंधित ज्याही अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. आजच्या दिवशी खरेदी करण्याची तिसरी वस्तू आहे, सौभाग्याची ही वस्तू आहे, ते म्हणजे कुंकू. तर बघा, थोडं का होईना कुंकू आपल्याला आजच्या दिवशी खरेदी करायचं आहे आणि ते घरी आणल्यानंतर आपल्याला ते कुंकू त्या कुंकवाचं म्हणजे कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे श्रीयंत्रावर. श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही, लक्ष्मी मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यावर आपल्याला हा जो कुंकू आपण आणलेला आहे तो स्नान घालायचा आहे लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर आणि ते घालताना श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर जोही कुंकू असेल तो एका डबीमध्ये भरून ठेवायचा आहे आणि आपण जेव्हाही एखाद्या शुभ कार्याला जाणार त्यावेळी हा कुंकू आपल्या कपाळावर लावावा. यामुळे तुम्ही प्रत्येक कामामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. आणि स्त्रियांनी देखील दररोज आपल्या कपाळावर हा कुंकू लावायचा आहे, यामुळे तुमची सौभाग्यवृद्धी होते. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. गुरुपुष्यामृत योगावर जर तुम्ही घरी तुळशीचं रोपटं आणून आपल्या कुंडीत लावलं तर पहा, यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी मातेचे चमत्कारिक स्तोत्र कनकधारा स्तोत्र याचं पठण जर आपण मनोभावे आणि मोठ्या श्रद्धेने केलं तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या जीवनात पैशासंबंधित ज्याही अडचणी आहेत त्या दूर होतात. शंकराचार्यांनी कनकधारा स्तोत्राचं निर्माण केलेलं आहे आणि त्यांनी ज्यावेळी ह्या स्तोत्राचं पठण केलेलं त्यावेळी पैशाचा पाऊस पडलेला अक्षरशः. तर पहा, इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. म्हणून या दिवशी कनकधारा स्तोत्राचं तसंच श्रीसुक्ताचं पठण आवर्जून करावं.
आपल्या जीवनात गुरूंचं स्थान सगळ्यात वर आहे आणि पहा, गुरु जर आपल्या पाठीशी असतील तर प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची ताकद आपल्याला मिळते. म्हणून गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपल्या गुरूंचं जास्तीत जास्त नामस्मरण करावं. यामुळे गुरुकृपा लाभून तुम्हाला प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची एक प्रकारची शक्ती मिळते. गुरुपुष्यामृत योगावर सांगितल्याप्रमाणे ह्या वस्तूंची खरेदी करा आणि ज्याही सेवा मी सांगितल्या त्या सेवा मनोभावे आणि मोठ्या श्रद्धेने करा. बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळून तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नक्कीच येईल. आणि पहा, पौर्णिमेच्या दिवशी अजून एक महत्त्वाची सेवा आपल्याला करायची असते, ती म्हणजे आपल्या घराचा जोही उंबरठा असतो, उंबरा असतो, त्याला आपल्याला हळद आणि गोमूत्र मिश्रित लेपनाने लेपन करायचं असतं. या सेवेमुळे आपल्या घरात नकारात्मकता कधीच प्रवेश करत नाही. गुरुवार देखील आहे आणि पौर्णिमा आहे आणि सोबतच गुरुपुष्यामृत योग देखील आहे. तर अतिशय अमृत योग जुळून आलेला आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो. इथूनच चांगल्या आणि वाईट शक्तींचा प्रवेश घरात होत असतो. आणि ज्यावेळी आपण हे लेपन करतो ना, त्यावेळी जी पण नकारात्मकता असते बाहेरची, ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे हळद किती पवित्र आहे, गोमूत्र किती पवित्र आहे. प्रत्येक गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, सणवार या दिवशी न चुकता हळदीचं लेपन नक्कीच करावं. याचा सविस्तर व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर आहे, एकदा तो अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल हळदीचं लेपन नेमकं कसं करावं. या सेवेमुळे खूप सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही देखील एकदा हळदीचं लेपन करायला सुरुवात करा आणि याचे स्वतः अनुभव घ्या. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला थोडीही उपयोगाची वाटल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ. आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे म्हणजे जी घंटी आहे ती देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी माझे नवीन व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करेल सगळ्यात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.